सोमवारी 14 तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्वत्र साजरी होणार आहे. त्यानिमित्तानं जुने नाशिक पारंपरिक मार्गावरून मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसेच शुक्रवारी महात्मा फुले जयंती आहे. या दरम्यान मिरवणुकीचंही आयोजन करण्यात आले. दोन्ही उत्सव उत्साहात आणि शांततेत संपन्न व्हावे या निमित्तानं भद्रकाली पोलीस ठाण्यात शांतता समिती सदस्य आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. अनेक मंडळे असल्यानं वेळेत मिरवणूक काढण्यात यावी. एका ठिकाणी अधिक वेळ न थांबता वेळेचे नियोजन करावे. मिरवणुकीत पोलीस बंदोबस्त तर असणारच आहे. मंडळांनीही स्वतःचे स्वयंसेवक नियुक्त करणं आवश्यक असल्याच्या सूचना पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी दिल्या.
म्हणजे आता विचार करा, सगळ्यात शेवटच्या मंडळाचा, यावर्षी ती संख्या वाढलेली आहे, 17-18 काहीतरी मोठी संख्या आहे. 17 मंडळ आहेत. मागच्या मागच्या वर्षी 11 मंडळ होती, 11-12 काहीतरी होते. आता जे 17वं मंडळ आहे त्यांनी पण काहीतरी खर्च केला, त्यांनी पण जी वर्गणी गोळा केलेली आहे, कुठेतरी मोलमजुरी करणाऱ्या माणसाची वर्गणी आहे. तो काही कुठं टाटा बिर्ला अंबानी मोठ्या उद्योगपतीकडे गेलेला नाही. त्याला पण वाटतं की माझी मिरवणूक आहे, माझं मंडळ शेवटपर्यंत शालिमारपर्यंत बाबासाहेबांच्या चरणी पोहोचावं. पण जर त्याचं मंडळ तिथपर्यंत गेलं नाही, मी मागच्या वर्षी पण बघितलं, बरीच मंडळ मधल्या मध्ये कंट्रोल मागे निघून जातात. म्हणजे त्यांनी जी मेहनत केली असते, तयारी केली असते, काही देखावा तयार केला असतो, लहान लहान देखावा असतात, ते फार मोठे नसतात, आणि त्याला पुढे जायला मिळत नाही तर ती सगळी मुलं अशी लहान लहान तोंड करून निघून जातात की आम्हाला जायला मिळालं. आणि त्यांना पुढे जायला मिळणं ही जबाबदारी जी मोठी मंडळ आहेत, जी बऱ्याच वर्षापासून त्यांची जबाबदारी की आम्ही तर पुढे जातो पण तुम्हाला आम्ही घेऊन जाऊ, आम्ही एकटे जाणार नाही. तर सगळं उत्सवाच्या सगळ्या समिती सदस्यांनी आपण कोऑर्डिनेशन करा. आमचा अधिकारी प्रत्येक मंडळाबरोबर असेलच, प्रत्येक मंडळावर जसं मागच्या वर्षी होतं, पुरुष देखील असतील, महिला पण असतील, त्यांच्या सूचनांचं पालन करा. परंतु प्रत्येक मंडळाबरोबर तुमचे स्वयंसेवक असणं आवश्यक आहे. आणि मी प्रत्येक मीटिंगमध्ये सांगतो, म्हणजे हा सगळीकडचा अनुभव असेल, गणेशोत्सव असेल, शिवजयंती असेल, इतर जयंती असतील, जे मंडळाचे सदस्य असतात आणि विशेष करून स्वयंसेवक असतात, शुद्धीत असणं गरजेचं आहे.
प्रत्येकाला मिरवणुकीचा आनंद घेता यावा यासाठी प्रशासनानं दक्ष असावं, असं मत अर्जुन पगारे यांनी मांडले.
त्याच्यानंतर 13 तारखेला बाबासाहेबांचा जो पुतळा आहे, राईट आणि लेफ्ट या दोन्ही साईडला हा जो पट्टा आहे तिथं लाईट कमी असते आणि इतर खूप प्रकारचे लोक ते आमच्या निदर्शनास आले तर आम्ही कापतो, हाताळतो. पण बाबा त्या दोन्ही साईडला जर आपला बंदोबस्त असला तर योग्य राहील, कारण की त्या साईडला काय असतं, गर्दी नसती, गर्दी फ्रंटला येते आणि तर तिथं काय होतं, ती संधी साधून दारू पिण्याचा कार्यक्रम असतो. उद्या काही कोणत्या प्रकारचं गोष्टी तिथं आखू शकता आणि या जयंतीला गालबोट लागू शकतो. आणि सर, आता प्रत्येकांची तर जो उठला तो एकच सांगतो, एकच मागणी का बुवा मिरवणूक ही लवकर लवकर निघाली पाहिजे.
आपण आता 5 वाजता आपण टाइम देतो का मान्यवरांच्या उपस्थितीत नारळ फोडून आपण उद्घाटन करून जयंती करतो. पण आता पाण्याची काही टंचाई असल्यामुळं पाणी भरता महिला, त्याच्यामुळं पण त्यांना सहभाग लवकर घेता येत नाही, त्याच्यामुळे ती बी अडचण आहे. ती अडचण दूर झाली तर जास्तीत जास्त 5:30 वाजता पहिला रथ हा राजवाड्यातून निघणार म्हणजे निघणार. मग पोलिसांचा आपल्याला सहकार्य असेलच, पण समितीच्या वतीने हे समितीचं काम आहे, या अध्यक्षाचं काम आहे का 5:30 वाजले रथ हा पुढं चालला पाहिजे, जेणेकरून सर्वांना नाचत गाजत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी संधी मिळाली पाहिजे.
यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, विक्रम मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार, दिलीप साळवे, बाळासाहेब शिंदे यांच्यासह विविध मंडळाचे पदाधिकारी आणि शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.